माझं सोलापूर न्यूज चॅनल.
ग्रामपंचायत बणजगोळचे नुतन सरपंच व उपसरपंच यांचा जाहीर सत्कार समारंभ सोहळा माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न उपस्थितीत संपन्न झाला. अक्कलकोट तालुक्यातील मौजे बणजगोळ ग्रामपंचायतच्या नूतन सरपंचपदी सौ नागाबाई वसुरे तर उपसरपंचपदी सौ स्वाती चव्हाण यांची निवड झाल्याबद्दल ग्रामस्थांकडून जाहीर सत्कार करण्यात आला. माजी मंत्री पाणीदार आमदार माननीय सिद्धारामजी म्हेत्रे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सत्कार समारंभ पार पडला. तर याप्रसंगी जिल्हा परिषद सोलापूर माजी पक्षनेते आनंदजी तानवडे, ज्येष्ठ नेते अरुण जाधव, सरपंच मोहम्मद शेरीकर, श्रीशैल माळी, शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरविंद भडोळे, माजी सरपंच राम मातोळे, सिद्धाराम दोडोळे, मनसेचे तालुका अध्यक्ष मल्लीनाथ पाटील, सुधीर मचाले, गुरु म्हेत्रे व निमंत्रक गड्डेप्पा वसुरे, रमेश वसुरे आदींसह बनजगोळचे प्रतिष्ठित नागरिक व बहुसंख्येत ग्रामस्थ उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.